गारगोटीच्या गावठी पिस्तूल व २ काडतुसे विक्रेत्याला अटक. चंदगड पोलिसांची कारवाई. 50,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त. पाटणे फाटा, तालुका चंदगड येथे गावठी पिस्तूलसह २ जिवंत काडतुसे विक्रीसाठी आलेल्या एकास चंदगड पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. पुष्पनगर, गारगोटी, तालुका भुदरगड येथील शशीभूषण जेवणराव देसाई या 48 वर्षीय इस्माला पोलिसांनी पकडलंय. या गावठी पिस्तूल व २ काडतूसधारकाकडून 50,400 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. विनापरवाना हत्यार बाळगल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शशीभूषण जेवणराव देसाई हा हे हत्यार विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस पथकानं सापळा रचला आणि विनापरवाना पिस्तूल बाळगणाऱ्याला अटक केली. चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार तुकाराम राजगिरे, अजय वाडेकर, आनंदा नाईक, सुनील माळी, स्वप्नील मिसाळ यांच्या पथकानं बुधवारी रात्री ही कारवाई केली. तर यातील संशयित गुन्हेगार देसाई हा संशयितरित्या पाटणे फाट्यावर वावरत असल्याचं पोलिसांना आढळून आलं. त्याचा पाठलाग करून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडील गावठी पिस्तूल व २ काडतुसे मिळून 50,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.